आणि बुलेटिनमध्ये एक ताजी बातमी समोर येते, ती म्हणजे बीड प्रकरणी आता देवेंद्र फडणवीस कणखर भूमिका घेणार असल्याचं समजतंय. पोलीस महानिरीक्षकांकडून फडणवीसांना आज ब्रिफिंग करण्यात आलेलं आहे. फडणवीस उद्या या प्रकरणी उत्तर देणार आहेत. त्यापूर्वी पोलीस महानिरीक्षकांकडून फडणवीसांना ब्रिफिंग करण्यात आलंय. संपूर्ण प्र-, प्रकरणाची फडणवीस यांनी सविस्तर माहिती घेतली असून फडणवीस या प्रकरणात कणखर भूमिका घेणार असल्याचं समजतंय. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. सीआयडी मधील वरिष्ठ अधिकारी तपास करण्याची शक्यता आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि त्याचीच गंभीरपणे मुख्यमंत्री दखल घेतील अशी शक्यता वर्तवली जाते. सीआयडीकडे हे प्रकरण सोपवलं जाऊ शकतं की आणखी काही शक्यता या प्रकरणात आहेत?
विनोद, काल आणि आज या संपूर्ण प्रकरणावर सत्ताधारी, विरोधक सर्वच पक्षांचे नेते, आमदारांनी जोरदार विधान विधिमंडळामध्ये भूमिका मांडली आहे आणि जे संपूर्ण या प्रकरणामध्ये एकतर मृत्यूस कारणीभूत असणारे जे आरोपी आहेत त्यांना स सगळ्यांना अटक करणं आणि त्यानंतर त्यांच्यावर जे होणारी कारवाई या संदर्भात वेगवेगळ्या मागण्यासुद्धा करण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे वाल्मिकी कराड जे थेट धनंजय मुंडेंच्या जवळचे आहेत आणि त्याच्यावरनं सुद्धा प्रचंड गदारोळ झालेला आहे. वाल्मिकी कराड यातले मेन ॲक्यूज म्हणून त्यांच्यावर ठपका ठेवला जावा आणि त्यावर ही कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी आहे. काही जणांनी न्यायालयीन चौकशीची मागणी केली, काही जणांनी सी आय डीची चौकशीची मागणी केली, काही जणांनी निवृत्त न्यायाधीशांच्या मार्फत चौकशीची मागणी केली. अर्थात वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये काही वेळांपूर्वी जे लॉ अँड ऑर्डर राज्याचे
त्यानुसार याबाबत उद्या सकाळी अकरा वाजता विधिमंडळामध्ये गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून फडणवीस ज्यावेळेस भूमिका मांडतील त्यावेळेस कणखर भूमिका घेतील असं सांगितलं गेलेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सीआयडी आयजी लेवलची चौकशीची शक्यता एक वर्तवण्यात आलेली आहे. अर्थात सीआयडीच्या लेवलला करतायत की एलसीबीच्या लेवलला आयजी लेवलचे अधिकारी करतायत असे एक दोन पर्याय आहेत.
आय जी लेवलचे अधिकारी करतायत असे एक दोन पर्याय आहेत, पण जवळपास आय जी लेवलचे अधिकारीच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करतील आणि ज्याचं जे थेट ब्रीफिंग आहे ते थेट गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असणाऱ्यांनाच केलं जाणार आहे. मध्यस्थी असणाऱ्यांची इंटरफेअर या कुठल्याही प्रकरणामध्ये नको आहेत, कारण की एक मेसेज द्यायचा आहे. कदाचित या संदर्भात एक महत्त्वाची घोषणा विधिमंडळामध्ये उद्या मुख्यमंत्री फडणवीस करतील असं सांगतायत. विनोद.
धन्यवाद सागर दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय की आता अतिशय महत्त्वाची अशी घटना आहे आणि या घटनेची, गंभीर घटनेची दखल अखेर घेतली गेलेली आहे. दोन दिवसांपासून यावर विधिमंडळात चर्चा सुरू आहे आणि त्यावर उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उत्तर देणार आहेत. देवेंद्र फडणवीस या उत्तरादरम्यान कोणती घोषणा करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.